नमस्कार, मी संचार टाकेरकर आणि आपण पाहताय Time Maharashtra. आताच आपण हा जल्लोष पाहिला. आपण डोंबिवली पूर्व येथे आहोत. आज एकोणतीस जून आणि या दिवशी हिंदी सक्तीचा जो जी आर होता तो सरकारने मागे घेतलाय आणि या याचा आनंद म्हणून डोंबिवली शाखेने हा आनंदोत्सव साजरा केला. गेल्या काही दिवसांपासून raj thackeray हे मराठी भाषेसाठी झगडत होते. हिंदी हिंदी सक्तीचा जो काही निर्णय होता त्या निर्णयासाठी त्यांचा विरोध होता आणि या विरोधाला या विरोधाच्या अनुसार त्यांनी पाच तारखेला मोर्चा घ्यायचं सुद्धा ठरवलं होतं आणि या मोर्चाच्या निमित्ताने दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार अशा चर्चा देखील रंगल्या होत्या. पण आज सरकारने हा जी आर मागे घेतलेला आहे आणि त्यानंतर मनसेच्या आणि शिवसेना ठाकरे गटाचे कार्यकर्ते जे आहेत त्यांचा जो उत्साह आहे तो आपण आता पाहत आहोत.
महाराष्ट्रातल्या तमाम जनतेची एकच इच्छा होती की दोन्ही बंधू एकत्र यावेत आणि त्याप्रमाणे दोन्ही बंधू एकत्र येतील अशी आणि त्यांची पाच तारखेला होणारी जी आपली सभा होती ते सभेचं नियोजन लावताच म्हणजे मोर्चा होता आपला, त्या नियोजनाला म्हणजे जे अनाजी पंतांचं सरकार आहे ना ते घाबरून त्याने अगोदरच हा मराठी माणसांना न्याय दिलेला आहे. आणि इथून पुढे अनाजी पंतांची ईडी बीडी या महाराष्ट्रात चालणार नाही. दोन ठाकरे एकत्र आले ना चोपून काढू.
आहे आणि तुमच्याकडे बघून असं वाटतं की तुम्ही शिवसेनेचे कार्यकर्ते आहात, तर आताच कुठेतरी मनसे आणि शिवसेनेची युती सुरू युती होते अशी सुरुवात दिसते, त्याबद्दल काय?
नाही, मुळात ज्या वेळेला <clears throat> राजसाहेब ठाकरे आणि उद्धवसाहेब ठाकरे यांनी एकत्रित मोर्चा ज्या वेळेला काढायचा ठरवला त्यावेळेला महाराष्ट्राला पुन्हा एकदा कळलं की ठाकरे ब्रँड काय असतो.
येस.
आणि आज जो ठाकरे ब्रँड एवढ्या प्रकर्षाने उफाळून महाराष्ट्राच्या मराठी जनतेसमोर आलेला आहे, या मराठी माणसाचा जो जनसागर आत्ताच उसळू पाहतोय, या जनसागराला घाबरून सरकारने जो हिंदी सक्तीचा जी आर होता, हे दोन्ही जी आर सरकारला मागे घ्यावा लागेल. हा ठाकरे ब्रँडचा विजय आणि पर्यायाने मराठी माणसाचा विजय असं आम्ही समजतो.
कार्यकर्ते म्हणून तुम्हाला काय वाटतं, त्या दोघांनी एकत्र यावं?
खरं तर आम्हाला सगळ्या डोंबिवलीकरांना आनंद आहे. डोंबिवलीकरांना म्हटल्यापेक्षा महाराष्ट्रभर मनसेचे सैनिक असो किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरेचे सैनिक असो, सर्व एकत्र येण्यासाठी उत्सुक आहेत. ॲक्च्युली खरं बघितलं तर काही दिवसापूर्वी राहुलजींनी जेव्हा आमच्या शहर शाखेला भेट दिली, आमच्या विनंतीला मान दिला आहे, तेव्हा आल्यानंतर महाराष्ट्रभर या विषयाची चर्चा झाली आणि चर्चाच नव्हे तर मला सुद्धा सेना भवनमध्ये बोलावण्यात आलं आणि त्यांनी सांगितलं ज्या ज्या पद्धतीने तुम्ही मनसे सैनिकांसोबत एकत्र राहता त्याच पद्धतीने सगळ्यांशी एकत्र मिळून या डोंबिवली शहरामध्ये विकासाच्या माध्यमातून कामं करावेत.
काय आलं? अरे तुला न्यूज न्यूजसाठी प्रश्न विचारायचे तुला, म्हणून ते सांगतोय.
आणि आजचा जो निर्णय सरकारने घेतलेला आहे त्या निर्णयाचा आम्ही सर्व डोंबिवलीकर स्वागत करत आहोत, कारण त्या लोकांनी उद्धव ब्रँडचा धसका घेतलेला आहे आणि त्याच धसक्यामुळे आजचा हा सर्व मराठी बांधवाचा आणि मनसे सैनिकाचा आणि शिवसैनिकाचा विजय आहे असं आम्ही सांगू इच्छितो.
मराठी माणसाच्या एकजुटीचा, मराठी माणसाच्या एकजुटीचा. महाराष्ट्रात एकच ब्रँड, महाराष्ट्रात एकच ब्रँड.